राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. अनाथांचे नाथ म्हणून ज्यांची राज्यात ओळख आहे असे Maharashtra चे माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील गोरगरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांची मदत मिळावी आणि त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं, असं प्रतिपादन शिवसेना तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने यांनी केलं. आज दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने व मित्रपरिवाराच्या वतीनं Maharashtra राज्याचे संवेदनशील विद्यमान उपमुख्यमंत्री मान्य श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा विविध सामाजिक उपक्रमाने वाढदिवस साजरा करण्यात आला. सकाळी दहा वाजता तालुक्यातील साकत येथील साकेश्वर रामेश्वर गोशाळा इथं गायांना हिरवा चारा देण्यात आला. तसेच
Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी साकेश्वर गोशाळेमध्ये हिरवा चारा आज या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी या गायींना दिलेला आहे. Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी संपूर्ण Maharashtra मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं गेल्या अडीच वर्षामध्ये काम केलेलं होतं आणि त्यांची पावती म्हणून त्यांना पुन्हा एकदा सरकारमध्ये संधी मिळालेली आहे आणि अनाथांचा नाथ एकनाथ म्हणून ज्यांची ओळख आहे असे Maharashtra चे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी आपण या गोशाळेमध्ये हिरवा चारा वाटप केलेला आहे. मी माझ्या माने कुटुंबाच्या वतीनं त्याचप्रमाणे जामखेड तालुका शिवसेनेच्या वतीनं माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना त्यांच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आणि
या Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त साकेश्वर गोशाळा साकत या ठिकाणी जामखेड तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख कैलासजी माने सर यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं या गोशाळेमध्ये या गोशाळेतील मुक्या प्राण्यांना हिरवा चारा वाटप करण्यात आला. या ठिकाणी आपण पाहिलं की त्यांनी सांगितलं, अनाथाचा नाथ एकनाथ, या उक्तीप्रमाणे हे जे मुके प्राणी आहेत त्या गोशाळेतील हे अनाथ आहेत. आमचे आदिनाथ कुरोळे आणि त्यांचं कुटुंब याची सेवा करत आहे. ह्या अनाथ मुक्या प्राण्याला माने सरांच्या माध्यमातून हिरव्या चाऱ्याचं मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आलं. शिंदे साहेबांचा वाढदिवस खऱ्या अर्थानं साजरा झाला असं मला वाटतं. या ठिकाणी त्यांनी जो उपक्रम राबवला त्याबद्दल त्यांचे मी साकत गावच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि एकनाथजी शिंदेसाहेब यांना मी माझ्या मुरुमकर कुटुंबाच्या वतीनं, साकत घरातील तमाम जनतेच्या वतीनं भरभरून अशा वाढदिवस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जामखेड शहरातील नगर रोड इथं श्री ब्रह्मनाथ सेवा प्रसार शिक्षण मंडळ सेलू संचलित निवासी मुकबधीर विद्यालय इथं शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आला. ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करून कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, शिवसेना दलित आघाडीचे तालुका उपप्रमुख पांडुरंग समुद्र, युवा उद्योजक पैलवान कपिल माने, सावता जाधव, बाळासाहेब साळवे, आरिफ शेख, रोहित राजगुरू, श्री ब्रह्मनाथ सेवा प्रसार शिक्षण मंडळ सेलू संचलित निवासी मुकबधीर विद्यालय जामखेड शाळेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पंडित, मुख्याध्यापक गणेश गर्जे सर, दहिफळे सर, गोन्ने सर, अशोक कोळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी आपण श्री ब्रह्मनाथ सेवा प्रसार शिक्षण मंडळ सेलू संचलित निवासी मूकबधीर विद्यालय जामखेड या ठिकाणी या अनाथ मुलांसाठी या ठिकाणी शाही शालेय साहित्य वाटप, त्याचप्रमाणे खाऊ वाटप हे आज या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी आपण करणार आहोत. गेल्या वर्षी देखील आपण या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या मुलांना खाऊ वाटप केलेलं होतं. त्याचप्रमाणे आम्ही देखील जामखेड शहरामध्ये या मूकबधीर अनाथ अशा मुलांचं या निवासी शाळेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी संगोपन केलं जातं. या ठिकाणी या शाळेतील मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे संस्थाचालक, त्याचप्रमाणे या ठिकाणचे सर्व शिक्षक यांचं मी या ठिकाणी कौतुक करतो की या मुलांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी संगोपन केलं जातं. या ठिकाणी मुलांची जेवणाची सोय, राहण्याची सोय, त्याचप्रमाणे कपडे लत्ते हे देखील या ठिकाणी व्यवस्थितपणे यांचा सांभाळ हा चांगल्या पद्धतीने केला जातो. त्यामुळं मी या ठिकाणी या कौतुकांचं विशेष करून या ठिकाणी मी कौतुक करतो, तसे आभार मानतो. त्याचप्रमाणे मी देखील या जामखेड शहरामध्ये एक इंग्लिश मीडियमची ऑक्सफोर्ड इंग्लिश स्कूल अशी शाळा चालवत आहे. शाळा चालवत असताना किती हाल अपेष्टा होतात, या ठिकाणी किती अडचण निर्माण होतात या मला देखील माहीत आहे. परंतु तरी देखील या अनाथ मुलांचं या ठिकाणी संगोपन करणं, या ठिकाणी शाळेमध्ये शिकवणं अतिशय कष्टाचं काम असताना देखील या संस्थेने त्याचप्रमाणे या शिक्षकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करत आहेत. मी यांना या कामाबद्दल विशेष त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो.
स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.